करतो आजच्या सतराव्या दिवसात, जिथं आपण एकवीस दिवस सर्व रिलेशनशिप हील करत आहोत आणि आज सतरावा दिवस आहे. आज आपण आपले रिलेशनशिप हील करणार आहोत आपल्या कस्टमर्स, आपल्या क्लायंट सोबत. जर तुम्ही बिझनेसमॅन असाल आणि तुम्ही कुठलाही बिझनेस करत असाल, कस्टमर आणि क्लायंट सोबत डील करत असाल, तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्वाचा आहे. तुम्हाला कधी या गोष्टीचं सरप्राईज वाटतं का की काही लोकांचा बिझनेस खूप चांगला चालतो आणि काही लोकांचा बिझनेस स्ट्रगल करतात ते एक एक क्लायंट, एक एक कस्टमर बनवण्यासाठी, असं का? तर एक सरप्राइझिंग फॅक्ट सांगतो मित्रांनो, तुमची सर्व्हिस, तुमचा बिझनेस ह्यापेक्षा खूप काही महत्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे तुमचे रिलेशनशिप तुमच्या क्लायंट आणि कस्टमर सोबत. तुम्हाला माहिती आहे का की एटी सेवन पर्सेंट बिझनेस हा तुमचा कशावर डिपेंड आहे? तर फक्त या रिलेशनशिपवर. हार्वर्ड बिझनेस स्कूलने एक स्टडी केला, त्या स्टडीमध्ये त्यांना असं आढळून आलं की जर ज्यांचे रिलेशन क्लायंट सोबत, कस्टमर सोबत चांगले असतात त्यांचा बिझनेस हा तीनशे सहा पट अधिक असतो, तीनशे सहा पट अधिक चालतो इतरांपेक्षा. हे कशामुळे? तुमची सर्व्हिस, तुमचं प्रोडक्ट नाही, तुमचे रिलेशन, तुमचे नातेसंबंध, तुमचे कनेक्शन कसे आहेत तुमच्या क्लायंट सोबत यावर. आणि तुम्ही जर याच गोष्टीने तुमच्या बिझनेसमध्ये स्ट्रगल करत असाल तर ही प्रॅक्टिस एकवीस दिवस करून बघा, तुम्ही सरप्राईज व्हाल. माझ्या अनेक क्लायंटला त्याचे बेनिफिट मिळाले, तुम्हालाही त्याचा फायदा मिळेल. तर सुरू करूया. सर्वात आधी आपण Ho'oponopono करणार आहोत. सिंपल, डोळे बंद करा आणि इमॅजिन करा तुमच्या कस्टमर्स, तुमचे क्लायंट्स, जे कोणी व्ही I P client किंवा त्यांच्याशी तुम्ही स्ट्रगल करत असाल अशांच्या त्या लोकांना व्हिज्युअलाइज करा. नंबर म्हणून नाही किंवा बिझनेस म्हणून नाही, तर एक माणूस म्हणून, एक ह्युमन म्हणून त्यांना तुम्ही व्हिज्युअलाइज करायचं आहे. आणि आता आपण डायरेक्टली त्यांच्याशी बोलूया, ठीक आहे. सर्वात आधी आपण जबाबदारी घेणार आहोत. डिअर कस्टमर, माझ्या प्रिय ग्राहकांनो, मी शंभर टक्के जबाबदारी घेतो जे काही माझ्या बिझनेसमध्ये चाललंय त्याच्यासाठी. मी जबाबदारी घेतो तुमच्या अनुपस्थितीसाठी. मी जबाबदार आहे माझ्या कमी बिझनेससाठी. मी जबाबदार आहे कमी अर्निंगसाठी. मी जबाबदार आहे माझ्या या स्ट्रगलसाठी की जेव्हा मला क्लायंट भेटत नाहीये, किंवा मी जबाबदार आहे की मी जे काही विचार करतो, जे काही चाललंय बिझनेसमध्ये माझ्या, त्या सर्व गोष्टींसाठी, माझ्या इन्कमसाठी, माझ्या धंद्यासाठी मी शंभर टक्के जबाबदार आहे. मी या गोष्टी ॲक्नॉलेज करतो की माझ्यामुळेच मीच हे क्रिएट केलंय, मीच हे अट्रॅक्ट केलंय. आणि जर मी ही परिस्थिती क्रिएट केली, अट्रॅक्ट केली, तर मीही सुधारू पण शकतो. म्हणून मी शंभर टक्के जबाबदारी घेतो. I am sorry माझे सर्व कस्टमर्स, माझ्या सर्व ग्राहकांनो, I am really sorry की मी कधी जाणून बुजून तुमचा डिसरिस्पेक्ट केला असेल, तुम्हाला मी जज केलं असेल की लोकांना काय फुकटच हवंय, किंवा काही बोललो असेल असं चुकीचं, किंवा चुकीची वागणूक दिली असेल, त्या सर्वांसाठी मी तुमची माफी मागतो. I am really sorry माझ्या कस्टमर्स, माझे प्रिय कस्टमर्स आणि माझे सर्व ग्राहक, मी तुमची माफी मागतो. I am really sorry माझ्या त्या प्रत्येक चुकीसाठी ज्यामुळे तुम्ही नाराज झाला आणि मी तुम्हालाच या गोष्टीसाठी ब्लेम केलं की कस्टमर्स तसे आहेत. तुम्हाला जे काही डिसरिस्पेक्ट केलं त्यासाठी सॉरी, तुम्हाला ब्लेम केलं, तुमच्यावर दोष माझ्या बिझनेसच्या डाऊनफॉलचा दोष तुमच्यावर मी थोपला त्यासाठी मला माफ करा. माझे सर्व कस्टमर्स, माझे सर्व ग्राहक, मी तुमची परत एकदा माफी मागतो की ज्या काही चुका मी आजपर्यंत केल्या, जे काही थिंकिंग मी माझ्या मनात ठेवलं, जे काही मी चुकीचं वागलो, बोललो, चुकीची ट्रीटमेंट दिली असेल, जे काही डाऊट किंवा इतर हेट्रेड तुमच्या बाबतीत ठेवलं असेल, त्यासाठी मी जबाबदार आहे आणि म्हणून मी तुमची माफी मागत आहे. I am really sorry. मला माफ करा. Please forgive me. माझ्या या सर्व चुकांसाठी मला माफ करा. तुम्हाला दिलेल्या चुकीच्या वागणुकीसाठी माफ करा. ज्या गोष्टी मी करायला पाहिजे होत्या त्या नाही केल्या म्हणून मला माफ करा. तुम्हाला योग्य रिस्पेक्ट दिली नाही म्हणून मला माफ करा. तुमचं महत्त्व समजून घेतलं नाही म्हणून मला माफ करा. जे काही बोललो असेल, वागलो असेल त्या चुकीच्या गोष्टीसाठी मला पूर्णपणे मी क्षमा मागतो. I am really sorry. मला माफ करा. मी तुमचे आभार मानतो. धन्यवाद की तुम्ही मला शिकवलं की बिझनेसमध्ये रिलेशन किती महत्वाचं आहे. धन्यवाद की तुम्ही मला हे शिकवलं, माझी वागणूक चुकीची माझ्या लक्षात आणून दिली. धन्यवाद की तुम्ही मला हे जाणीव करून दिले की माझ्यात काय इम्प्रूव्ह करायची गरज आहे. या सर्व गोष्टींसाठी मी तुमचा खूप खूप आभारी आहे. I am really sorry. Please forgive me. Thank you. I love you. Thank you की तुम्ही मला शिकवलं की जी डाऊट माझ्यात आहे मी हँडल करू शकेल की नाही, बिझनेस माझा ग्रोथ होईल की नाही, लोक जॉईन करतील की नाही, हे सर्व डाऊट तुम्ही आज मला जाणून दिली, जाणीव करून दिली की हे सर्व माझे क्रिएट केलेले आहेत, माझ्या माइंडमध्ये आहे. आणि म्हणून thank you very much की तुम्ही हे सर्व मला हील करायला मदत करत आहात. माझे सर्व चुकीच्या थिंकिंग मी आता हील करत आहे. माझे सर्व चुकीची समजूत ग्रह मी हील करत आहे. Thank you very much मला या शिकवणीबद्दल. I am really sorry. Please forgive me. Thank you and I love you. धन्यवाद, धन्यवाद. ओके, चला आता आपण करूया E F T. E F T tapping हे आपण सर्टन मेरिडियन पॉईंट्सवर करणार आहोत, ज्याद्वारे आपण ज्या काही एनर्जी ब्लॉक्स आपल्या स्टक झालेले असतील ते सर्व एनर्जी ब्लॉक आपण रिलीज करणार आहोत. Let's do it. जरी मला माझ्या कस्टमरच्या बाबतीत अनेक डाऊट आहे, मला भीती वाटते की बिझनेस चालेल किंवा नाही, कस्टमर येतील किंवा नाही, माझा बिझनेस व्यवस्थित रन होईल किंवा नाही, तरीही मी स्वतःला आहे तसं स्वीकार करते, स्वतःवर प्रेम करते, मी माफ करते स्वतःला आणि माझ्या सर्व कस्टमर्सना आणि त्या सर्वांना जे यात इन्व्हॉल्व आहेत. जरी मला अनेक कस्टमरच्या बाबतीत चुकीची समजूत आहे, बिझनेसच्या बाबतीत चुकीच्या समजूत आहे, जरी मला राग, संताप किंवा इरिटेशन आहे काही गोष्टींचं, तरीही मी स्वतःला आहे तसं स्वीकार करते, स्वतःवर प्रेम करते, मी स्वतःला माफ करते आणि सर्वांना माफ करते जे यात इन्व्हॉल्व आहे. जरी माझ्या बिझनेस अनेक डाऊट, शंका, इन्सिक्युरिटीज, भीती, चिंता, काळजी मला बिझनेसच्या बाबतीत कायम असते, तरीही मी स्वतःला आहे तसा स्वीकार करत आहे आणि स्वतःवर प्रेम करत आहे. Okay, take a deep breath, release. Business बाबतीतले सर्व प्रकारचे डाऊट्स मी आता या क्षणी रिलीज करत आहे. माझ्या बिझनेस बाबतीतलं जे काही कन्फ्युजन आहे ते मी रिलीज करत आहे. कॉम्पिटिशनची भीती, कस्टमर बद्दलची इन्सिक्युरिटी मी रिलीज करतो. मला जो राग आहे, इरिटेशन आहे काही गोष्टींचं, ते सर्व मी रिलीज करत आहे बिझनेसच्या बाबतीत.
जे काही माझे कन्फ्युजन आणि डाऊट मी धरून ठेवले होते बिझनेस बाबतीतले, सर्व रिलीज करत आहे. माझी जी काळजी आहे बिझनेसच्या बाबतीतली ती रिलीज करत आहे. माझ्या सर्व चिंता आज मी रिलीज करत आहे. माझ्या सर्व बिझनेस बाबतीतल्या सर्व भीती मी रिलीज करत आहे. बिझनेसच्या बाबतीतल्या सर्व इन्सिक्युरिटीज, अँझायटी या सर्व मी रिलीज करत आहे. बिझनेसच्या बाबतीतले जे काही शेम, गिल्ट किंवा रिग्रेट आहे ते मी आज रिलीज करत आहे. बिझनेसच्या बाबतीतले निगेटिव्ह थॉट पॅटर्न, माझे जे विचार आहेत ते मी रिलीज करत आहे. सर्व प्रकारच्या शंका आणि डाऊट जे आहेत ते मी रिलीज करत आहे. सर्व प्रकारचे लिमिटिंग बिलीफ जे काही माझ्यात असतील, जे नोन आहेत, अननोन आहेत, ते सर्व मी आज रिलीज करत आहे. आणि माझी सर्व प्रकारची निगेटिव्हिटी जे बिझनेसच्या बाबतीत आहे ते आज मी या क्षणापासून सर्व रिलीज करत आहे. जरी कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी माझ्यात काही राहिली असेल, शंका, डाऊट, कन्फ्युजन, राग, चिडचिड किंवा इन्सिक्युरिटी, भीती, काळजी, चिंता, जे काही निगेटिव्हिटी असेल ती सर्व आज या क्षणापासून मी रिलीज करत आहे बिझनेसच्या बाबतीत. मी स्वतःला फ्री करत आहे पूर्णपणे, पूर्णपणे स्वतःला फ्री करत आहे या क्षणापासून. Take a deep breath. E F T आणि Ho'oponopono या दोघंही गोष्टी तुम्हाला अनेक वेळा रिपीट करायच्या आहेत. सिम्पल, I am sorry जे काही मनात येईल त्याच्यासाठी, प्लीज फॉरगिव्ह मी जे काही रिझन तुमच्या मनात येते त्यासाठी, thank you कस्टमरला thank you म्हणा, अँड I love you. या चार सेंटेन्सेसमध्ये खूप जादू आहे. I am sorry हे आपण अपोलोजाईज करण्यासाठी, क्षमा मागण्यासाठी म्हणत असतो. प्लीज फॉरगिव्ह मी हे ज्या काही चुकीच्या गोष्टी आपण केल्या असतील जाणत्या जाणतेपणी त्याच्यासाठी. Thank you तर त्यापासून जे आपण शिकलो त्यासाठी म्हणत असतो. अँड I love you कारण ते आपल्याला जे शिकवतं, आपण जे इम्प्रूव्ह होतो ते त्यामुळेच होत असतं. बिझनेसचे अपडाऊन आपल्यालाच पुढे नेण्यासाठीच फायद्याचे असतात. So do this Ho'oponopono आणि E F T regularly एकवीस दिवस आणि बघा मग काय होतं. धीरे धीरे तुमचे रिलेशन क्लायंट सोबत चांगले होतील. तुमच्या क्लायंटला तुम्ही डायरेक्ट ब्लेसिंग्स पाठवू शकता की माझ्या सर्व ग्राहकांना मी अंतर्मनापासून सदिच्छा देत आहे की त्या सर्वांची इन्कम डबल व्हावी, त्यांचे बिझनेसेस चांगले चालावे, त्यांचे नातेसंबंध चांगले व्हावे, त्यांचे आयुष्य सुख समृद्धीने भरभरून व्हावं आणि त्या लोकांना मी सर्वोच्च सेवा देऊ शकेल यासाठी मी पात्र व्हावा. त्या सर्वांची सेवा करण्यासाठी मी मनापासून तयार आहे. त्या सर्वांचं आयुष्य चांगल्या लेवलला जावं ही मी सदिच्छा व्यक्त करतो. अशी प्रार्थना तुम्हाला त्यांची त्यांना ब्लेसिंग्स करायची द्यायची आहे रोज सकाळी. हे एकवीस दिवस करा आणि कुठेतरी स्वतःला प्रश्न पण विचारा की खरंच मी सर्व करतो का लोकांना, मनापासून मी सर्व्हिस देतो का, मी ज्या पद्धतीने लोकांना वागवायला पाहिजे तसं वागवतो का, जे माझं बोलणं आहे, जी वागणूक आहे ती योग्य आहे का, याचा शांतपणे बसून विचार पण करा. आणि या जर तुम्हाला त्यात काय आठवतं इम्प्रुव्हमेंटची गरज तर नक्की करा आणि फीडबॅक द्या कस्टमर्सचे की त्यांना सर्व्हिस कशी वाटली. मी तुम्हाला एक स्टोरी सांगतो. एका गावामध्ये एक शॉपकीपर होता. तर तो नेहमी त्याच्या कस्टमरच्या बाबतीत कायम कंप्लेंट करायचा की माझे कस्टमर खूप बार्गेनिंग करतात, सर्व गोष्टी त्यांना फ्रीच पाहिजे असतात, खूप वस्तूची जी किंमत मी आणलेली असते त्याच्यापेक्षा कमी भावामध्ये मागतात, तर हे सगळे त्यांना कमीमध्ये पाहिजे असतं, ते सगळे फुकटे आहेत, त्यांना फुकट पाहिजे असतं किंवा अशा पद्धतीची तो कायम कंप्लेंट करायचा. एक दिवस साधू त्याच्या दुकानावर आला. तर साधूला दिसलं की हा खूप कंप्लेंट करतोय आणि तो साधूला म्हणाला की महाराज, माझे सगळे कस्टमर असे असे आहेत, मी वैतागलो, काय करू कळत नाही, मी मलाच परवडत नाही, मी कसं येतं करू. तेव्हा साधूने त्याला सांगितलं की तुझे कस्टमर हे तुझं रिफ्लेक्शन आहे, म्हणजे तुझंच प्रतिबिंब आहे.
तू त्यांच्या बाबतीत कंप्लेन करतो, यानी की तुझं जसं प्रतिबिंब ग्राहकांमधून दिसतं हे तू कसा आहेस हे तुला सांगतं. तू ते प्रतिबिंब बदल, म्हणजे तू कस्टमरला बदल असं नाही, तर जे तू कंप्लेन करतो ती कंप्लेन बदल, त्याच्याऐवजी तू ग्रॅटिट्यूड व्यक्त कर, धन्यवाद द्यायला शिक. त्याला ते थोडं कन्फ्युजिंग वाटलं की हे कसं शक्य आहे, ते लोक तुम्हाला कमीमध्ये मागतात. पण त्याने ठरवलं की हे म्हणतायत ना साधू, मग चला बघूया, ट्राय करू. मग त्याने ठरवलं पुढच्या दिवसापासून एकवीस दिवस आपण हे करायचं. हे एकवीस दिवस त्याने काय केलं, जो कस्टमर त्याच्या दुकानावर येणार त्याला तो प्रेमाने त्याचं स्वागत करायला लागला, विथ स्माइल, आदरपूर्वक बोलायला लागला, कोणालाच वेळ वाकडं नाही, आदरपूर्वक सन्मानाने वागणूक द्यायला लागला. आणि जेही गोष्ट तो त्यांना द्यायचा ती प्रेमाने द्यायचा, मग ते कसेही मागो, बार्गेनिंग करून की काही, पण त्याने त्याच्या साईडने प्रेम देणं चालू केलं. शिवाय जे तो जे काही मोजमाप करायचा पूर्वी, त्याच्याऐवजी आता त्याने ठरवलं की स्वतःहून प्रेमाने थोडंसं द्यायचं, म्हणून थोडं शिल्लक द्यायला चालू केलं. कस्टमर सरप्राईज, थोड्या दिवसानंतर त्याच्याकडे त्या इतकी गर्दी व्हायला लागली की त्याचा जो बिझनेस आहे एकवीस दिवसानंतर त्याला त्यात खूप भारी म्हणजे दीडपट वाढ दिसली. पुढचे काही दिवस दुप्पट तिप्पट. मग त्याला ते सरप्राईज कळलं की जे साधू सांगत होते ते खरं होतं. त्या दिवसापासून त्याने कुठल्याच गोष्टीची कंप्लेंट केलं बंद बंद केलं. कारण जर तुम्ही कंप्लेन करत असाल तुमच्या कस्टमरच्या बाबतीत, हे तुमचंच माइंडसेट आहे. आणि ज्या दिवसापासून तुम्ही तुमचा कस्टमर हा सर्वात बेस्ट आहे, व्हॅल्युएबल आहे आणि तो माझ्यासाठी सर्वोत्कृष्ट आहे आणि तो तो माझं प्रतिबिंब आहे म्हणून तो ग्रेट आहे किंवा तो त्याच्याकडे सर्व क्षमता आहेत आणि जो जेही घेईल ते माझ्या चांगल्यासाठी आहे असं म्हणून तुम्ही प्रेमाने जर द्यायला लागाल, तुमच्या बिझनेसमध्ये तुम्हाला खूप मोठा फरक दिसेल. तर ह्याची प्रॅक्टिस तुम्ही एकवीस दिवस नक्की करा. आणि तुमचे रिलेशन हील करण्यासाठी आधी तुम्ही काय फील करता ते हील ते बघा. रोज तुम्ही कस्टमरच्या बाबतीत काय फील करत आहात ते लिहून काढा आणि त्याला हील करा Ho'oponopono आणि EFT ने. बाहेरचा रिझल्ट हा ऑटोमॅटिक चेंज होणार. हे याचबरोबर तुम्ही जर सुरुवातीपासूनचे व्हिडिओ बघितले नसतील तर तेही नक्की बघा, कारण तुमचे रिलेशनशिप सुधारण्यासाठी हे एकवीस दिवसांचे सर्व व्हिडिओ खूप महत्वाचे आहेत. यामध्ये आपण अगदी पूर्वजांपासून सर्व हील करत आलोय. पूर्वज, आई वडील, तुमचे पेरेंट्स, सोसायटी वगैरे, रिलेशनशिप, तुमचे स्पाउस, चिल्ड्रेन, ह्या सर्व व्हिडिओ आपण हील करत आलोय EFT Ho'oponoponoद्वारे. तर मिस करू नका, त्यांच्यासोबत प्रॅक्टिस करा आणि एकवीस दिवस बिझनेसच्या बाबतीत या गोष्टी हील करा. तुमचीच लिमिटिंग बिलीफ तुम्हाला थांबवतात, बाहेरचे लोक नाही, आणि म्हणून हे हील होणं गरजेचं आहे. त्याच्यासोबत प्रॅक्टिस करा. तुम्हाला नेक्स्ट लेवलला जाऊन डीपर healing पाहिजे असेल, हे तर मी शॉर्टमध्ये शिकवलंय, पण तुम्हाला तुमच्यासाठी कस्टमाइज healing पाहिजे असेल तुमच्या प्रॉब्लेमनुसार तर कनेक्ट करा माझ्याशी. तुम्ही माझ्या वेबसाईटवर जाऊन तिथं वन अँड वन बुक करू शकता किंवा तुम्ही डायरेक्टली माझ्या कम्युनिटीमध्ये जॉईन करा. त्यापेक्षा कम्युनिटी जॉईन केलं म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष माझ्या नंबरवर कनेक्ट करून माझ्याशी वन अँड वन आपण डिस्कस करू शकतो आणि कस्टमाइज Ho'oponopono EFT मी तुमच्यासाठी देऊ शकतो. तुम्हाला वाटतं तुम्ही पेड कोर्सेस, फ्री कोर्सेस जे पाहिजे ते जॉईन करू शकता. ओके, या व्यतिरिक्त माझ्या युट्यूब चॅनलवर सगळं फ्रीमध्ये अवेलेबल आहे बरेचसे व्हिडिओ, healing चे तर अनेक व्हिडिओ आहेत, ते जाऊन Ho'oponoponoचे व्हिडिओ सोबत प्रॅक्टिस करा. नातेसंबंध, रिलेशनशिप, पैसे वगैरे या सर्व पद्धतीचे व्हिडिओ तिथं आहेत, त्याच्यासोबत नक्की प्रॅक्टिस करा. आणि तिथं ऑडिओ बुक्स आहेत फ्रीमध्ये, त्याचे खूप छान रिस्पॉन्सेस येत आहेत, लाईफ चेंज करणाऱ्या त्याच्यामध्ये काही सत्र दिलेले आहेत, काही प्रॅक्टिसेस दिलेले आहेत, त्याचे नक्की प्रॅक्टिस करा. आणि कोर्सेस पण आहेत फ्रीमध्ये, अफर्मेशन रायटिंग असो, लिंक्डइन असो, इतर कुठले कोर्सेस असो, ते जाऊन ते कोर्सेस कंप्लीट करा, ते फ्री ॲक्सेस आहे, त्याचा उपयोग घ्या. आणि त्या व्यतिरिक्त काही वन अँड वनची हेल्प लागली, टाइम आणि पैसे वाचवायचे असतील तर तुम्ही मग माझा कुठलाही पेड कोर्स जॉईन करा, मी तुम्हाला पर्सनली गाईड करेल या गोष्टीसाठी. ओके, या व्यतिरिक्त तुम्ही रोज माझ्या व्हिडिओला जे प्रेम देता त्यासाठी धन्यवाद. जे माझ्या ऑडिओ बुकवर लोकांचे रिस्पॉन्सेस येत आहेत त्यासाठी धन्यवाद. माझे पेड आणि फ्री सर्व क्लायंटला मी मनपूर्वक धन्यवाद देतो, कारण त्यांच्यामुळे माझा बिझनेस खूप वाढत आहे आणि म्हणून मी सगळ्यांना आभार व्यक्त करतो प्रत्येक व्हिडिओमध्ये. Thank you very much. ही दिवाळी आणि हे इथून पुढचं तुमचं सगळं आयुष्य सुख, समृद्धी आणि भरभराटीचं जावो हीच मी प्रार्थना करतो. Thank you very much.